नमस्कार, मी अशोक मुळे, डिंपल पब्लिकेशन. गेली 50 वर्ष प्रकाशन क्षेत्रात काम करतोय. मला खूप मोठा आनंद होतोय. आता 20 नोव्हेंबरला आमदारची निवडणूक आहे आणि त्यासाठी आमचे मार्गदर्शक सांस्कृतिक आणि साहित्य क्षेत्रात ज्यांचा आम्हाला आधार आणि भक्कम पाठिंबा असतो असे हितेंद्र ठाकूर पुन्हा एकदा vasai Virar विधानसभा क्षेत्रात इकडे उभे राहिले, याचा मोठा आनंद होतो. गेली 90 सालपासून आमदार इकडे उभे आहेत आणि ते सातत्याने निवडून येत आहेत. हा वसईकरांसाठी मोठा विक्रम आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन की खरं बहुजन विकास आघाडी म्हणजे बहुजनांचं काम करणारी, बहुजन विकास करणारा हा असा आमचा आमदार गेली 30 ते 35 वर्ष इकडे काम करतोय आणि लोकांच्या हितासाठी रात्र अपरात्र पाहत नाही. कधीही कुठल्याही क्षणी त्यांना फोन करा आणि ते कायम आपल्या सेवेसाठी तयार असतात. म्हणजे त्या रक्तदान असो किंवा आरोग्यसेवा असो किंवा इतर कुठले काही प्रॉब्लेम असो, सर्वांसाठी ते उभे राहतात. तर मला मोठा आनंद होतो. 1996 साली अनिलराज रोकडे यांनी मला त्यांची प्रथम ओळख करून दिली. साहित्य जल्लोष गेले 96पासून मी आणि प्राचार्य उदय कोडोलकर सर आणि डिंपल पब्लिकेशन आणि अण्णासाहेब वर्तक कॉलेजने सुरू केला आणि त्यावेळी पहिला त्यांची माझी ओळख अनिलराज रोकडेने करून दिली आणि ते तेव्हापासून ती ओळख अशी काय एक मैत्रीच्या स्वरूपात बदलली आणि आप्पांचा जो व्यासंग, जो काही त्यांचे वाचन आहे, हिटलरचं म्हणजे वि स वाळिंबे, वि ग कानेटकरांचं नाझी भस्मासुराचं उद्यास्त, हे पाहून आम्ही थक्क होतो. आणि आप्पांच्या बरोबर मैफल करणं किंवा गप्पांचा फड रंगवणं हे मी मंगेश पाडगावकर, अरुण म्हात्रे, अशोक बागवे, महेश केळुसकर, अशोक रायगावकर, रामदास फुटाणे या सर्व मित्रांबरोबर त्यांच्याबरोबर बसलो आहे, त्यांच्याबरोबर संवाद साधला आहे आणि मला खूप मोठा आनंद होतो की गेली 15 ते 16 वर्ष साहित्य जल्लोष हा कार्यक्रम निर्विघ्नपणे चालू होता, पण मध्ये काही तांत्रिक कारणामुळे तो बंद होता. पण एका आमचा मित्र प्रकाश पाटील याचं कविता संग्रहाचं मी डिंपल पब्लिकेशनने प्रकाशन केलं होतं त्या प्रकाशन समारंभात ते जाहीररित्या म्हणाले की साहित्य जल्लोष कार्यक्रम तुम्ही बंद का केलाय, तो पुन्हा सुरू करा. दोन साहित्यिक एकत्र नांदत नाहीत, पण आम्ही राजकारणी कसे एकत्र नांदतो, हा संदेश त्यांचा मला जाहीररित्या पाहिल्यावर मी एकदम अचंबित झालो. म्हणजे मग मी आप्पांना भेटलो. आप्पा म्हणे नाही, तुम्ही सुरू करा. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो, गेली 26 वर्ष, आता यंदा 18 जानेवारी 25ला 22वा साहित्य जल्लोष होणार आहे. आणि त्या साहित्य जल्लोषला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष त्याला उद्घाटक म्हणून मिळतात आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे रामदास पाध्ये म्हणा, विठ्ठलदादा उमप म्हणा, ही सर्व मंडळी या साहित्यिक कार्यक्रमाला येतात आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढतात. आणि वसईत कुठलाही साहित्यिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम असो, आप्पांना नुसतं साथ घातली की ते आम्हाला प्रोत्साहन देत असतात. वसई कोकण मराठी साहित्य संमेलन 7वे इकडे झाले, अखिल भारतीय नाट्य संमेलन इकडे झाले, जागतिक मराठी शोध मराठी मनाचा इकडे झाले. अशा अनेक विविध कार्यक्रमाला त्यांचा, वसई विजयोत्सवाला त्यांचा मोठा प्रोत्साहन असतो. मॅरेथॉन वगैरे ही गोष्टी आहेतच, पण वसई तालुका कला क्रीडा महोत्सव गेली 35 वर्ष इकडे होतोय. हा मोठा उत्सव असतो वसईकरांसाठी, जो वसईकर चिमाजी आप्पा ग्राउंडमध्ये 31 डिसेंबरला एकत्र येऊन व नवीन वर्षाचं स्वागत करतात. आणि गेली 6 दिवस वसई कला क्रीडा महोत्सव इथे होतो आणि 55,000 ज्याचे स्पर्धक म्हणून भाग घेतात. हा मोठा विक्रम आहे आणि वसई तालुका ह्यासाठी आप्पांचं योगदान पण मोठं आहे. आप्पा परत एकदा इकडे उभे राहाय ते आमच्या चर्चेत नेहमी म्हणायचे की मी आता उभा राहणार नाही, उभा राहणार नाही, पण ते उभे राहिले यावेळी, हे मला खूप मोठं शुभशकून वाटतंय. आणि त्यांना भरघोस मताने प्रत्येक माझ्या साहित्यिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असल्या मित्रांना पण मी सांगतो आणि जनतेला पण मी सांगतो की त्यांना भरघोस मताने आपण विजयी करा. नमस्कार.